नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वेळ आहे सकाळची आणि टायगर बसलेला आहे बघा तिथे. माझी वाटच बघून आहे की कधी उठते आणि मला कधी बाहेर नेते. तिकडे नाही जाऊया आज, इकडे जाऊया. थांब, चल इकडे जाऊ गार्डनमध्ये. गार्डनमध्ये चल, चला ये इकडं. आज काय करूया आपण, मागच्या व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला दाखवलेलं की गार्डनमधल्या पानाला आहे ना, झाडाच्या पानाला पक्षीनी असं घरटं घातलेलं, सॉरी हां घरटं घातलेलं. तर त्या घरट्यामध्ये तिने अंडीसुद्धा घातलेली होती. तर ती अंडी बघूया, म्हणजे तिने फोडलेली आहे त्याची बघितली एकदम एवढी एवढीशी पिल्लं होती. तर आता ती पिल्लं मोठी होऊन उडून गेलीत की आहेत तिथंच, ते बघूया. माझा तागुली पण आलाय, वास घेतोय बघा. या मुलांनी काल इथं करामत करून ठेवलेली, उलटी करून ठेवलेली इथं उलटी खाल्लं पिल्लं रात्री मस्त हिंडून फिरून आला आणि काय झालं अचानक काय माहिती. आणि आता बघा सांगते ना कसा कोपरा धरतो. इकडे या, हा गार आहे ना, आता धुतलंय ना इथं, असं थंड्यावरती बसायला लागतं माझ्या सोन्याला. चला आपण बघून येऊया. गार्डनमध्ये शेवाळी आली इथं, जरा सांभाळून जायला पाहिजे, नाहीतर पडली ना तर माझंच पेकाट मोडल. आळूची पानं बरीच मोठी झाली आता. ही बघा इकडे पण मोठी झाली, ते ना काढायला पाहिजे. इकडेची इकडची पण मोठी झाली मस्त, काढून आळूच्या वड्या बनवल्या पाहिजेत आता. आणि इथं घुशींचं बघा, घुशींचं राज्यच राज्य चालू झालं. सो ठीक आहे बघा, इथं आलोय आपण आता. आहेत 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 आहेत, इकडून दाखवते मी तुम्हाला, थांबा लाईट लावून. ही बघा आहेत ना, थांबा. अरे वा, किती पिल्लं आहेत बघू दे मला जरा. इथून दिसत नाही ओ पानांमुळे आहे ना. इकडे ते पिल्लांची आई लागली ओरडायला, पिक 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 करायला. हे बघा असं विणलंय ना तिने पण बरोबर की कोणाला दिसलाच नाही पाहिजे बरोबर, कोणी किती येऊ दे. हे बघा, हा हे बघा, हे बघा कशी ओरडते बघा ती पिल्लांची आई आली इकडे. अगं बाई आम्ही काय नाही करत, आम्ही तुझी पिल्लं बघतोय फक्त. दिसली? थोडे मी झूम करून दाखवते तुम्हाला. हे बघा तिथं बघा त्या पिल्लांची आई म्हणजे ती चिमणी ओरडते. ती बघा झाडावरती कुठे बसले कोपऱ्यात काय माहिती, आणि पिक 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 चाललंय तिचं. तर असं आहे, पिल्लं का अजून मोठी नाही झालेली आहेत त्या चिमणीची, लहानच आहेत. अगं काय नाही केलं गं, फक्त बघितलं आम्ही, आम्ही हात पण नाही लावलं तुझ्या पिल्लांना. मागच्या वेळेस बघा आपण तिची अंडी बघितलेली, तर मला कमेंट आलेला की घरट्याला हात लावू नका, घरट्याला एकदा हात लावलं की चिमणी परत त्या घट घरट्यामध्ये शिरत नाही. तसं काहीही नसतं. आपण फक्त पाहिलं होतं, व्हिडिओ मी केलेला होता आणि फक्त दाखवलेलं की घरट्यामध्ये पिल्लं म्हणजे चिमणीने किती अंडी घातलेली आहेत. आणि आता त्या गोष्टीला एक पंधरा दिवस होऊन गेलेत, तिने पिल्लं पण म्हणजे अंडीतून बाहेर काढलेली आहेत. अजून त्यांनी डोळेसुद्धा उघडलेले नाही आहेत आणि मी फक्त जस्ट एक लांबून व्हिडिओ काढून दाखवलेला आहे. तर असं काही नसतं, मुंग्या चावायला लागल्या इथं, आपण हात लावला किंवा काय केलं असं काही नाही होत. कोणती आईच्या मुलाला जर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने हात लावला तर ती काही त्याचं मूल फेकून देत नाही. तर प्रत्येक प्राणी पक्षाचं असंच असतं, तसं काही नसतं. आपण काही त्याला कुरवाळलं नाही किंवा हात नाही लावलं, लांबून फक्त बघितलंय, पानाच्या पानाला हात लावून त्या घरट्याला असं फक्त आपण टच केलेलं, बस एवढंच. असा गैरसमज पूर्वीच्या लोकांचा आहे, आता तसं काही नसतंय. पूर्वीच्या लोकांची ही एक गैरसमजपणा आहे हा. अगं काय नाही काय नाही, जाते जाते, आता मी इथं उभी आहे ना, तर तिला वाटलं माझ्या पिल्लांना काय करते का काय. चला बाहेर जाऊया इथून. चलो चाललो बाई, चाललो आम्ही, जातो. गुलाबाच्या झाडाला पण कीड लागली नुसती, किडी वैताग आणलाय किडींनी या. इथं जरा पाऊस उघडला ना थोडं या झाडांची मरम्मत करून मी. चला आहे बाबुडी उभा आहे. ए बाबू थांब, जाऊ नको कुठं, कुठं जायचं नाही. हा जा. कुठं आहे ती चिमणी? इथं ती बघ गेली तिकडं उडून. आहे तर एवढी एवढीशीच, पण वरडते किती ते बघा, गेली आता. चल दात घासूया. इकडं इकडं इथं या, तिथं बसू नको, नाटक करायचे नाही, लवकर ये. चल चल ये इकडं, इथं या. दात घासायचे बोलले ना तुला. हे हे बघ, हे कॉलगेट ब्रश, हे दात नाही घासायचे तुला? हा येडिया, इकडे चल चल ये, दात घासायचे बाबुडीची. बघू बघू तोंड बिंड आता व्यवस्थित धुतलंय ना. हा आता बघा टायगरचं मस्त झाले, तोंड बिंड धुतलं, आता केस विसरते थोडीशी. थांब, फणी कुठे आहे? फणी कुठे गेली टायगरची काय माहिती. एक मिनिट थांब, हे घे, चल या इकडे ये, ही बघ या.
इकडे ये, थांब थांब. सगळे वाकडे वाकडे केस झाली ना बाबूची माझ्या. मस्तपैकी दात घासली सोन्यानी आणि मस्त फ्रेश झाले आता सकाळ सकाळी. हे बघा मस्त वाटतंय त्याला गार गार. थोडा उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे काय झालं, गरमी वाढली माझ्या बाबल्याची. तर बाबल्याला जरा आता गरमीमध्ये त्याला सहन होत नाही गरमी. तर मी आता ही सगळी केसं काढून घेते. ही बघा किती केसं निघाली. टायगरची केसं निघत नाही का? टायगरची केसं गळत नाही का? भरपूर गळतात. टायगरच्या केसांना काय हेच नाही. चल ये इकडं. आणि त्याला पण बरं वाटतं केसं काढले की जरा. हा मी तर उभा राहा, मी आता त्याची सगळी केसं काढून घेते. लागलं नाही ना?
लागलंच असेल.
काय झालं इकडे हात लावलं तर तुला काय होतं रे? मला लागू दे दात लागलं तरी. इथं बघा टायगरला असं असं केलं वा करतो. काय झालं?
अरे त्याला नाही आवडत तिथं गुदगुली होत असेल नाही तर काहीतरी होत असेल त्याला.
लागलं नाही ना काय?
त्याला तिथं असं.
टायगर तुम्हाला चावती, मला चावती कुत्ती. काय झालं बघू?
नाही चावला.
यश यश आला बघ, असं असं केलं ना,
कसं
कमरेला हात लावला ते होतं त्याला. बघ मला दात बघ केवढा टोचला त्याने बघ.
चावला?
हा गदडा बघा आता कसं जाऊन बसलाय.
त्याला काहीतरी लागत असेल हो, लागत असेल म्हणून चावला तो.
हा लागत नाही त्याला, काय होतं काय माहिती इथं ते बघ.
अरे त्याला त्याला असं वाटतं चाव तू तर हे करशील त्याला.
नाही नाही मला बघू दे इथं काय आहे ते.
काय नाही झालंय, तो आधीपासूनच तसा करतो.
हा, असं जर असं केलं ना असं आपल्याला, तर आपल्याला पण होतो ना.
हा. तुला तुला हे केलं तर चिमटा काढला तर तसा.
दुखतं का रे? कमरे हे बघ इथं, इथे. काय होतंय, काय होतंय रे गदडिया, काय होतंय काय तुला इथं? देऊ का शॉक, देऊ का, देऊ शॉक, चटका देऊ, देऊ चटका, देऊ चटका, देऊ देऊ देऊ.
<laughs>
मम्माला चावला तू इथं? हा चावला नाही इथं तुम्हाला? बोलू नको माझ्याशी, जा तिथे बस.
बाबा.
जाते मी आता, जाते पण गावालाच जाते, येणारच नाही आता परत. जाते. यश दे बॅग, चल मला गावाला जायचं, दे बॅग, जाते गावाला, दे.
<laughs> ठीक आहे.
आम्हाला चावतो ना, दे इकडे, चल जाते गावाला, जाऊ दे.
लावा लावा.
ना ऐकत ना, मला चावली नाही तर तू, आता मी चालली, बाय, येऊ नको माझ्या मागं मागं.
जाऊ दे टायगर, मी आहे. अरे
कशाला आलास आता? येऊ नको माझ्या बरोबर, चल. मी नेणार नाही तुला. येऊ नको पाठी पाठी. चल निघ घरात, जा तुमच्या घरात, चल निघ निघ घरात, निघ निघ घरात, येऊ नको. चावलास ना त्याला, त्याला चावलास ना, निघ.
जाऊ दे टायगर, ये तू इकडे, मी आहे.
येऊ नको मागं. आलास ना, आलास ना तर परत तुला शॉक दिल्यावर घेतलं मी. आणि खिडकीतून पण बघायचं नाही मला, जा. हे बघितलं शानी बघितलं, मी लपून येत होते आणि आतमध्ये लपत होती.
त्यांनी बघितलं बरोबर.
जाऊ दे चला. टायगरने चुकून लागले माझा, पण दात घुसला नाहीये, बरोबर आहे. त्याला गुदगुले होत असेल नाही तर काहीतरी होत असेल. तर मुख्य प्राण्यांना असं ना, आपण जातो लाडाने काहीतरी करायला, पण त्यांना ते सहन होत नाही आणि मग ते बिचारे आपल्याला त्यांच्या रक्षणासाठी दातानेच हे करणार ना.
आता तुला मी असं चिमटा काढला तर तू माझा हात झटकशीलच ना.
हा ना, हा ना, त्याला चिमटाला बसत असेल नाही तर गुदगुले होत असेल.
तो चावायच्या ह्याच्याने नसेल तुला चावलं, तो हे करत असेल. तो थोडी हाताने मारणार आहे, आपल्यासारखा हात झटकणार आहे.
हा ना. काही काही जणांना कसं होतं माहितीये का, काही काही लोक काय करतात असं का मुका प्राणी कुठलाही कोणाला कधीच असं चावत नाही, त्याला काहीतरी त्रास झाल्याशिवाय. तो पाळीव असू दे नाही तर भटका असू दे, पण तो स्वतःला त्रास झाल्याशिवाय दुसऱ्यावरती हल्ला करत नाही, असं असतं. तर त्यामुळे काय होतं, लोक ना हे करतात, त्यांनाच त्रास करतात, काही करतात. कोण कुत्र्यांचे असे कान धरून उलटी उचलून घेतात, कोण काय करतात, असं मी बघितलेलं आहे. तर जाऊ दे चला. आणि माझा टायगर चावला तर मला काही नाही, टायगर चावतच नाही पहिली गोष्ट. टायगर रक्षणासाठी दात असं असं करतो. जाऊ दे चल बाबली, बस बशी तिथे. आला पाणी पिऊन आला आणि बसली.